हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी ज्वारीचे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. दोन वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले पापड तुम्हाला नक्कीच आवडतील. ज्वारीचे पापड भाजून खाल्ले तरी छान कुरकुरीत लागतात आणि बऱ्याच जणांना आजकाल तळलेलं खायचं नसतं, तळूनसुद्धा हे पापड खूप छान लागतात. पापडामध्ये लसूण मिरची घातली तर त्यांची चव अजूनच वाढत जाते. तुम्हाला सुद्धा असे खमंग कुरकुरीत ज्वारीचे पापड बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. पापडांसाठी ज्वारी स्वच्छ धुवून तीन दिवस भिजत घालायची, मात्र रोज एकदा त्यातलं पाणी बदलायचं आहे. नंतर सकाळी ज्वारी उपसून निथळून दिवसभर उन्हामध्ये चांगली सुकून घ्यायची आहे, वाळवून घ्यायची आणि चक्कीमधून एकदम बारीक पीठ दळून आणायचं आहे. मी थोडीशीच ज्वारी घेतलेली होती म्हणून मिक्सरमध्येच पूर्ण बारीक दळून चाळून घेतली. एक चमचा फक्त चाळण निघालेलं होतं. पूर्ण एक कप भरून मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे पापड बनवण्यासाठी. अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा पापडखार. पापडखार घेतलेला आहे म्हणून मीठ अर्ध्या चमच्याला थोडं कमी केले. दोन चमचे दोन चिमूट सोडा आणि दोन चिमूट हिंग घेतलेला आहे. जिरं आणि थोडासा ओवा घेतला आहे. कढईमध्ये एक कप आणि वरती अर्धा कप पाणी घालायचं. उकळी आल्यानंतर थोडं पाणी काढून घ्यायचं, गरज वाटली तरच ते वापरायचं आहे. यामध्ये जिरं आणि ओवा सोडून सगळं साहित्य घालून घ्यायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आणि लगेच लाटण्याने चांगलं घोटून घ्यायचं आहे, घेरून घ्यायचं. त्यामध्ये एकही गाठ ठेवायची नाही. यातलं पाव कप पाणी काढायचं होतं, मी विसरली, पण काही हरकत नाही. यामध्ये पाव कप किंवा एक ते दोन चमचे पीठ अजून घालून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित होईल आणि चांगलं घोटून घ्यायचं आहे. पीठ खूप घट्ट नाही करायचं. पापड यंत्रावर पटकन आणि पातळ पापड करायचे असतील तर पीठ थोडं सैलच ठेवायचं आहे. पीठ व्यवस्थित घेरून झालेलं आहे. आता यामध्ये जिरा आणि ओवा घालून घ्यायचा आणि मिक्स करायचं. एक स्वच्छ रुमाल ओला करून पीठ झाकून घ्यायचं आणि पुन्हा त्यावर झाकण ठेवून एकदम मंद गॅसवर पाच ते सहा मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे.
पाच ते सहा मिनिट आता झालेले आहेत. पीठसुद्धा आपलं चांगलं वाफवलं आहे. गॅस बंद करायचा. ताटाला दोन थेंब मी लावून घेतलेले होते तेलाचे, पीठ चिटकू नये म्हणून. आणि आता हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. शक्यतो यात गाठ राहत नाही, आपण चांगलं घोटून घेतलेलं आहे. मी उकड काढ उकड काढायला अजिबात तेल वापरलेलं नाही. तेलामुळे काही दिवसांनी पापडांना वास येतो, त्यामुळे शक्यतो मी तेल घालत नाही. फक्त हाताला किंवा ताटाला पीठ चिटकू नये म्हणून एक ते दोनच थेंब तेल घ्यायचं. पीठ मळून झालं की एखाद्या चांगल्या पिशवीत किंवा डब्यात पातेल्यात झाकून ठेवायचं आहे. पीठ गार होऊ द्यायचं नाही. आता पापड बनवायला घ्यायचे आहेत. एकदम मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे, त्यामुळे पापड लवकर पसरला जातो आणि पातळ होतो. तुम्ही बघू शकता पापड बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि तळण्यासाठी पातळच पापड चांगले वाटतात. असे पापड करायला एकदम सोपं पडतं, काही अवघड नाही पापड बनवणं. एका कपाचे पापड तर अगदी चालू चालू होतात आणि घरातच पंख्याखाली पापड चांगले सुकवून घ्यायचे आहेत. परंतु पापडांना एक तरी चांगलं ऊन द्यायचंच असतं, म्हणजे पापड वर्षभर व्यवस्थित टिकले जातात. तुम्ही बघू शकता एकदम पटापट छान असे पातळ पापड आपले होत आहेत. आणि थोडेसे पापड सुकले की उलटून घ्यायचे. काही काही कपड्यांना पापड चिटकू शकतात. आता ह्या कपड्याला पापड चिटकत नाही आणि असेच वाळू द्यायचे आहेत, म्हणजे पापड व्यवस्थित सुकतात. दुसऱ्या पद्धतीमध्ये मी एक कप गच्च भरून पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं आणि वरती एक ते दोन चमचे ते भरलेलं आहे. आता या पिठामध्ये चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत किंवा मिरचीची पूड घालून घेतली तरी चालेल. आपल्याला हे पापड लसूण आणि मिरची वापरून करायचे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. पाव चमचा पापडखार घेतलेला आहे. दोन ते तीन चिमूट हिंग घालून घ्यायचा. यामध्ये लसूण, जिरं आणि ओव्याचं बारीक वाटण तयार करून घालायचं आहे. सव्वा कप पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्यातलं सुरुवातीला एक कप उकळतं पाणी आता या पिठावर घालून घ्यायचं आहे आणि उकळतंच पाणी घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं आहे. यामध्ये गाठी वगैरे अजिबात होऊ द्यायच्या नाही, झाल्या तर त्या मोडून घ्यायच्या. पीठ चांगलं एकजीव करायचं आहे.
अगदी थोडंसंच पाणी आपलं उरलेलं आहे, म्हणजे मी इथे एका कपाला एक कप पाणी आणि वरती थोडंसं टाकलेलं होतं. यामध्ये अजून एक दोन चमचे पाणी पडलं तरी हरकत नाही. या पिठाचे तीन गोळे आता आपल्याला एकसारखे करून घ्यायचेत आणि चाळणीला थोडंसं तेल लावून सहा ते सात मिनिटे वाफवून घ्यायचे. पीठ अजिबात या पद्धतीमध्ये वाया जात नाही, शिवाय पापडसुद्धा खूप छान होतात आणि कोणीही करू शकेल इतकं हे सोपं असतं. आता याचे गोळे व्यवस्थित बनवून घ्यायचे आणि एक रुमाल चांगला ओला करून घ्यायचा आणि त्याची घडी घालायची. ज्यामध्ये हे गोळे वाफवून घ्यायचे त्या चाळणीलासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे गोळे चिटकत नाहीत. आणि उकळत्या पाण्यावर चाळण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. यावर रुमालाची अशी ओली घडी करून टाकायची, म्हणजे पीठ आतल्या आत चांगलं वाफवलं जातं, व्यवस्थित शिजलं जातं. आणि सहा ते सातच मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर, त्यापेक्षा जास्त नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि यातल्या एका गोळ्याचे सुरुवातीला पापड बनवून घेऊयात. बाकीचे पुन्हा तसेच झाकून ठेवायचे आहे, घट्ट झाकण लावायचं म्हणजे गोळे गार पडत नाहीत. आता हा गोळा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे, गाठी वगैरे असतील तर निघून जातात. आणि तोपर्यंत थोडंसं कोमट होतं, नंतर मग हातानेच पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, अगदी मऊसूत मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला थोडेसे जाडसर पाट पापड करायचे आहेत भाजण्यासाठी, त्यामुळे पीठसुद्धा थोडंसं घट्टच हवं. लगेचच पापड लाटायला घ्यायचे आहेत. पीठ इतकं चांगलं झालं आहे की सरळ प्लास्टिक न ठेवताही पापड पोळपाटावर सुद्धा लाटू शकतो, अजिबात चिट चिटकणार नाही. थोडेसे जाडसरच ठेवायचे, कारण वाळले की अजून पातळ होतात. पुरी यंत्रावर सुद्धा थोडंसं प्रेस करून नंतर लाटणं फिरून घेतलं तरी चालतं. दोघी तिघी असल्या की एक एक किलो एकदम आपण करू शकतो आणि कमी वेळात होतात, वेळ लागत नाही. माझ्याकडे जो काळा कप आहे त्या कपाने दोन कप ज्वारी मी भिजत घातलेली होती, त्याचं अडीच कप पीठ झालं असेल. दोन कप ज्वारीत लहान मोठ्या आकारात एकूण साठ पापड झालेले आहेत. जर तुम्ही लहान आकाराचे केले तर सत्तर ऐंशी पापड झाले असते. पापड चांगले वाळवायचे म्हणजे वर्षभर टिकतात आणि वर्षभरात मध्ये सुद्धा एकदा पापडाला ऊन द्यायचं असतं. ज्वारीचे पापड भाजूनसुद्धा खूप छान लागतात. मी तुम्हाला काही पापड भाजून ठेवलेले आहेत ते दाखवते.
आणि एकदम कुरकुरीत लागतात हे पापडसुद्धा. आणि चांगल्या तापलेल्या तेलामध्ये पापड चांगला फुलतो, व्यवस्थित तळला जातो. त्यामुळे तेल अगोदर व्यवस्थित तापून घ्यायचं. ज्वारीमध्ये थोडेसे तांदूळ भिजत भिजून पण पापड केले जातात. ते पापड अजून चांगला फुलला जातो. मी फक्त ज्वारीचेच पापड केलेले आहेत, यामध्ये दुसरं काहीही घातलं नाही. ज्वारीचे पापडसुद्धा खूप छान लागतात, फक्त ज्वारीचे. फक्त त्यामध्ये थोडंसं तिखट, लसूण यामध्ये घालायचं म्हणजे पापडाला छान चव येते. आणि लवंगीचं तिखट थोडंसं घालायचं वाटल्यास, तिखट पापड हवे असतील तर. छान खमंग कुरकुरीत असे आपले पापड तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा असे पापड नक्की बनवून बघा.
कमेंटद्वारे कसे झाले ते सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.